नमस्कार शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेअंतर्गत पाठीमागे काही दिवसापूर्वी 10 कंपन्या ॲड झाल्या होत्या. या 10 कंपन्यांमध्ये शक्ती कंपनी प्रामुख्याने बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी निवडली आहे. तर यामध्ये आपण पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता की जर तुम्हाला 3 HPचा पंप 5 HP किंवा 5 HPचा पंप 7.5 HP मध्ये बदलून घ्यायचा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. तर शक्ती पंपाचे बरेच सारे आपल्याला जे आहेत शेतकरी कॉन्टॅक्ट करत आहेत की सर मी शक्ती पंप घेतलाय, मला शक्ती पंप 3 HPचा 5 HP मध्ये कन्वर्ट केलाय. तर लक्षात घ्या, सर्वांनी कॉल करण्याचे टाळा, शक्यतो व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करणे. सर्वांचे कॉल उचलणे शक्य होत नाही, कॉल घेणे शक्य होत नाही. ज्यांना कोणाला आपले पंप 3 HP 5 HP, पण लक्षात घ्या तुम्ही जे शक्ती पंपाचं मटेरियल किंवा जे कंपनीचं मटेरियल पाहिजे त्याच कंपनीचं मटेरियल मागत असेल तर काही काही कंपन्या मटेरियल देतात, काही काही कंपन्या मटेरियल देत नाहीत. तर तुम्हाला त्या विषयावर दुसऱ्या कंपनीचं पण मटेरियल भेटू शकतं, त्या कंपनीचं पण मटेरियल भेटू शकतं. त्या मटेरियलबाबत आपण तुम्हाला कंपनीचे आपले डिटेल तुम्ही पाठवल्यानंतर तुम्हाला त्या मटेरियलबाबत आपण डिटेलमध्ये माहिती देणार. तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यास लगेच लगेच तुम्हाला त्याविषयी माहिती आपण संपूर्ण देऊ शकत नाही. आमच्याशी कंपनीशी कॉन्टॅक्ट होतो, या या शेतकऱ्याचा असा असा प्रॉब्लेम आहे, तो कंपनीशी सांगितला जातो, नंतर आपल्याला त्याबद्दल डिटेलमध्ये. तर सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आपल्याला कॉल करण्याऐवजी व्हॉट्सअपला जे डिटेल असतात ते व्हॉट्सअपला तुम्ही डिटेल पाठवून ठेवा. तुमचा 3 HPचा 5 HP 7 HPचा पंप जो आहे ते कन्वर्ट करायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्ही एक हाय मेसेज टाका. व्हॉट्सअपच्या लिंक आपली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये असल्यानंतर हाय मेसेज टाका. हाय मेसेज टाकल्यानंतर तुमचे पूर्ण डिटेल, तुमचा ID वगैरे सगळं मेन्शन करा, गाव तालुका जे असेल ते सर्व मेन्शन करा आणि आपल्याला व्हॉट्सअपला डिटेल पाठवून द्या. काही दिवसातच तुम्हाला त्याचा आमच्याकडून रिप्लाय येऊन जाईल. पण शक्यतो फोन करण्यात आला, जेव्हापासून व्हिडिओ टाकला तर तेव्हापासून खूप साऱ्या शेतकऱ्यांचा कॉल येत आहेत. सर्व शेतकऱ्यांचं कॉल पिकअप करणं आपल्यालाही शक्य होत नाही, कारण की आपलाही एक छोटासा व्यवसाय आहे. त्या व्यवसायातून आपण वेळ काढून आपण इतर आपल्या शेतकऱ्यांचे काम करत असतो किंवा सौर पंप योजनेचे जे कंपन्याचे आहेत ते काम करत असतो. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे यामध्ये की शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता प्रश्न आहे की सर आता पाठीमागे इच्छा 10 कंपन्या आला, त्या 10 कंपन्यांमध्ये आपले बरेच सारे शेतकऱ्यांना निवड करायची राहून गेले, तर आता नंतरनी कधी कंपनी ॲड होतात तर बिझनेसचं काही कारण नाही. एक 5-6 दिवसानंतर नंतरनी अजून 4 ते 5 कंपनी या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. त्यामुळे अजिबात बिझनेसचं काही कारण नाही. लवकरात लवकर तुम्हाला नवीन वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होतील. आता त्यासाठी काय करायचं आपल्याला, सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पाठीमागे पण सांगितलं होतं, ज्या क्षणी कंपनी ॲड होतील त्या क्षणी आपल्या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन किंवा एखादा व्हिडिओ शॉर्टमध्ये बनवून टाकण्यात येईल. तर आपण पाठीमागे तसं केलेलं आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण झालेला आहे. आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना पण आपला हा चॅनल सजेस्ट करा, सबस्क्राईब करायला ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवायला सांगा. ज्या क्षणी वेंडर आपल्या लिस्टमध्ये अवेलेबल होते त्या क्षणी आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. किंवा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला पण तुम्ही जॉईन करून ठेवा. आपले ज्या क्षणी वेंडर अवेलेबल होतील त्या क्षणी वेंडर तुम्हाला त्या ठिकाणी लिस्ट किंवा नोटिफिकेशन भेटून जाईल की वेंडर लिस्ट अवेलेबल झाले आहे, तुम्ही वेंडर सिलेक्शन करून घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट, डायरेक्ट कॉल करू नका. सर्व शेतकऱ्यांनी पहिल्यांदा आपल्या व्हॉट्सअपला डिटेल पाठवा, नंतर आमच्याकडून तुम्हाला कॉल येईल. तुमचे जे HP change करून द्यायचे आहे त्याबद्दल सर्वांना एक विनंती राहील आमच्या चॅनलमार्फत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर आपण जे व्हिडिओ बनवणार आहेत प्रत्येक सौर पंप कंपनी विषयी आपण एक सेपरेटली व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.